श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नंदीपक्ष म्हणजे काय आणि या नंदीपक्षाच्या काळात महादेवांची ही एक सेवा नक्की करा. ज्या घरात ज्या ज्या घरामध्ये ही सेवा नंदीपक्षात सेवा केली जाते त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. त्यांच्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. तर यंदा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेले आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्याच कालावधीमध्ये बघा आपल्याला या नंदी पक्षात आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर काय सेवा करायची आहे, कशी करायची आहे, नंदी पक्ष म्हणजे काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाशिवरात्रीच्या आधीचे सात दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असा पंधरा दिवसांचा कालावधी असतो तो. तर या कालावधीलाच नंदीपक्ष म्हणून ओळखलं जातं. तर यावर्षी नंदीपक्षाची सुरुवात ही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवसापासून सुरू होणार आहे आणि नंदीपक्ष हा पाच मार्च वार बुधवार बघा या दिवशी हा नंदीपक्ष जो आहे याचा कालावधी संपणार आहे. या पंधरा दिवस बघा नंदी पक्षाचे हे पंधरा दिवस असतात ना, या दिवस हे शिवतत्व जे आहे ते पृथ्वी तलावर खूप जास्त प्रमाणात जागृत असतं असं म्हटलं जातं. म्हणून म्हणूनच नंदी पक्षात तुमची जर एखादी बघा इच्छा असेल आणि खूप काहीतरी मनात कठीणातील कठीण कुठलीही इच्छा जरी असेल आणि ती पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर या पंधरा दिवस बघा भगवान महादेवांची ही एक अत्यंत प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा जर केली ना तर जी कुठली तुमची इच्छा असेल, कुठली जी कुठली तुमची मनोकामना असेल ना ती नक्कीच पूर्ण होते असा अनेकांना बघा अनुभव आलेला आहे. खूप जणांनी याचा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही देखील ही सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा.
तसेच तुमचं जर बघा कोणतं काम खूप दिवसापासून अडकलेलं आहे, खूप रखडलेलं काम आहे, काही केलं तरी ते पूर्ण होत नाही, तर बघा तुम्ही खूप त्याच्यासाठी वेळ खर्च केलेला आहे, खूप दिवस झालेले आहे, परंतु काही केल्या कसंही केलं तरी देखील ते पू काम जे आहे ते काही केल्या पूर्ण होत नसेल, तर अशा बघा एखाद्या कामासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी कुठल्याही बघा छोट्यातल्या छोट्या ते मोठ्यातली मोठी कितीही तुमची कसलीही इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता, जेणेकरून बघा तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होतील. ते कुठलं अडकलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी ही सेवा करू शकता, ज्यामुळे तुमच्या कामातील जे काही अडथळे आहे ते दूर होऊन काम पूर्ण होईल. कारण भगवान महादेव हे भोळे आहेत. कितीही छोट्यातल्या छोट्या बघा अगदी छोटी जरी सेवा केली ना ते सेवेने सुद्धा अगदी बघा तांब्याभर पाण्याने जर आपण शिवलिंगावर जलाभिषेक केला ना, कुठलीही अगदी मनोकामना बोलून जर ते तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरी ते प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर या कालावधीत म्हणजेच या नंदी पक्षात तर शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात हे पृथ्वीवर जागृत असतं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल ना तर हे पंधरा दिवसात बघा भगवान शंकरांची ही सेवा करायचा नक्कीच प्रयत्न करा. खूप फलदायी आणि अत्यंत प्रभावी अशी ही महादेवांची सेवा आहे. त्याचबरोबर बघा ही सेवा तुम्ही सुरू केली आणि सेवा सुरू असताना जर मासिक धर्म आला तर काय करायचं, तर मासिक धर्म आला तर पाच दिवस सेवा तिथेच थांबवायची आहे, किंवा तुमच्या घरातील कोणी करणार असेल तर ती सेवा कंटिन्यू करू शकता. त्याचबरोबर बघा सुतक आलं, विटाळ आलं तर सेवा करता येणार नाही. त्याचबरोबर बघा हे पंधरा दिवसात ए बघा तुम्हाला अगदी पंधरा दिवस नाही शक्य झालं, एक दिवस, दोन दिवस, पाच दिवस, जेवढे दिवस जरी ही सेवा करायला भेटली ना तरी ही सेवा नक्की करा. आणि बघा त्यातल्या त्यात जर पंधरा दिवस शक्य असेल ना तर अतिशय उत्तम, आवर्जून मी तर म्हणेन ही सेवा करा. सेवा करताना शक्यतो बघा तुम्ही सेवा करताय ना तर शक्यतो घर म्हणजे घर सोडून म्हणजे बाहेरगावी जाऊ नका. आणि जर बघा काही प्रॉब्लेम आले आणि जा गावी जावं लागलं किंवा घर सोडून कुठे बाहेर जावं लागलं तर तिथे जाऊन देखील तिथे जवळपास जर भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही जर जी व्यक्ती ही सेवा करणार आहे तिने या पंधरा दिवस नॉनव्हेज वर्ज्य करायचा आहे. बघा मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे. त्याचबरोबर परान्न देखील वर्ज्य करायचं आहे, परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण देखील जेवायचं नाही.
बाकी कोणताही नियम नाही. सेवा अगदी साधी सोपी आहे. तर एकोणीस तारखेला नंदी पक्षाला सुरुवात होणार आहे. तर ही सेवा करताना बघा तुम्ही संकल्पयुक्त देखील ही सेवा तुम्ही करू शकता. तर बघा संकल्पयुक्त सेवा करताय तर तुम्ही काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प करताना कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर त्याप्रमाणे संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर बघा संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा, अगदी पंधरा दिवस रोज करायचा नाही. पहिल्या दिवशी तुमची जी काही इच्छा आहे ती महादेवांना बोलून दाखवायची आहे, तुम्ही काय सेवा करणार आहात ती बोलून दाखवायची आहे आणि संकल्प करायचा आहे. परंतु बघा सेवा करत असताना तुम्ही से बघा हा संकल्प केलेला आहे, सेवा करणार आहात तर सेवा करताना वेळ जी आहे ती वेळ ती निश्चित एकच असावी. बघा मग तुम्ही सकाळी करणार असाल, दुपारी, सायंकाळी, जे कुठली तुमची वेळ तुम्हाला जे जेव्हा जमणार असेल तेव्हा, परंतु तुम्ही एकच वेळ जी आहे ती निश्चित करायची आहे. त्यातल्या त्यात शिवशंकरांचा बघा सर्वात सेवेचा आवडता काळ म्हणजे प्रदोष काळ. म्हणजेच काय, सूर्य माळ माळवायच्या आधी पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटे हा जो कालावधी आहे ना तो भगवान शंकरांच्या सेवेचा अत्यंत प्रभावी असा का कालावधी असतो. या काला या कालावधीत जर करता आली तर अतिशय उत्तम, नाही तर बघा कुठली तुम्ही दिवसभरात तुमच्या जसं तुम्हाला शक्य असेल तो, परंतु वेळ मात्र एकच निश्चित करायची आहे. बघा पहिल्या दिवशी मी सकाळी केली, दुसऱ्या दिवशी मी सायंकाळी करेल, असं आज मी दुपारी करेल असं नाही. तुम्ही एकच वेळ जी आहे ती निश्चित करा, सकाळी करा, दुपारी करा किंवा सायंकाळी, परंतु रोज पंधरा दिवस तुमचा वेळ जी आहे ती बदलू नका. वेळ निश्चित करा आणि सेवेला सुरुवात करा. तर काय करायचं आहे बघा, इच्छा मनामध्ये तुमची ठेवून भगवान शंकरांचं शिवपंचाक्षर स्तोत्राचं पठण करायचं आहे. या हे स्तोत्र म्हणण्यासाठी अगदी बघा तुम्हाला पाच मिनिटं लागतील, पण हे तितकंच प्रभावी असं हे स्तोत्र आहे. अगदी छोटं आहे परंतु ते तितकंच प्रभावी आहे. बघा असं आहे ते शिवपंचाक्षरी स्तोत्र. तुम्ही बघा यूट्यूबला ऐकून तुम्ही पाठ करून म्हणू शकता किंवा अगदी गुगलवर सर्च केलं शिवपंचाक्षर स्तोत्र तरी देखील तुम्हाला भेटून जाईल, तर त्यातून बघून तुम्ही बोलू शकता. अतिशय साधं असं हे स्तोत्र आहे. तर असं आहे ते शिवपंचाक्षरी स्तोत्र. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय अशी ह्याची ह्या स्तोत्राची सुरुवात आहे. हे फक्त सहा कडव्यांचं हे स्तोत्र आहे. अतिशय साधं सोपं स्तोत्र आहे. हे स्तोत्र संकल्पयुक्त तुम्ही म्हणू शकता. संकल्प करताना बघा तुमची इच्छा कितीही बघा तुमची इच्छा आणि किती वेळा तुम्ही बोलणार आहात ना ते बोलून तुम्ही दाखवायचं आहे. मग तुम्ही बघा अकरा वेळा बोलणार आहात, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढ्या वेळा तुम्ही हे शिवपंचाक्षर स्तोत्र बोलणार आहेत ते बोलायचं आहे, ते बोलून दाखवायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर किंवा बघा संकल्प नाही केला तुम्ही आजची देखील सेवा केली तरी चालणार आहे, तरी देखील तुम्ही हे स्तोत्र म्हटलं तरी चालणार चालणार आहे. पण पहिल्या दिवशी जर तुम्ही बघा एक वेळा, दोन वेळा, पाच वेळा, काय तुम्ही जेवढ्या वेळा हे स्तोत्र म्हणणार आहात अगदी पंधरा दिवस मग तुम्ही तेवढंच रोज म्हणायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही अकरा वेळा हे स्तोत्र म्हटलात आणि नंतरची देखील रोज तुम्ही अकराच्या अकराच वेळा हे स्तोत्र बोलायचं आहे, त्यापेक्षा कमी वेळा कमी वेळा हे बोलायचं नाही. बघा तुम्ही सेवा वाढवू शकता परंतु सेवा कमी करू शकत नाही. एक वेळेस तुम्ही रोज अकरा वेळा बोलताय, तुम्हाला वाटलं तुम्ही पंधरा वेळा बोलू शकता, एकवीस वेळा बोलू शकता, काहीच हरकत नाही. परंतु रोज तुम्ही अकरा वेळा बोलताय आणि मग तुम्ही पाचच वेळा बोलू का, दहा वेळा, असं करू नका. सेवा जास्त झाली तरी चालेल परंतु सेवा कमी करू नका. त्याचबरोबर बघा हे स्तोत्र त्याचबरोबर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही बघा यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. किंवा तुम्हाला जर हे शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणायचं नसेल तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय तुम्ही रोज पठण करू शकता. रोज सायंकाळी बघा दिवे लागण्याच्या टायमेला तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय रोज तुम्ही पठण करू शकता. किंवा तुम्ही बघा शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत शिवलिंगावर बेलपान अर्पण करू शकता. आता बघा शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच एकशे आठ शिवशंकरांची नावं आहेत. आता रोज एकशे आठ बेलपानं मिळाली तर अतिशय उत्तम, नाही मिळाली तर काहीच हरकत नाही. एक बेलपान घ्यायचं आहे, त्या एक बेलपान वाहून देखील तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत तुम्ही भगवान शंकरांना हे बेलपान अर्पण करायचं आहे. आता शिव अष्टोत्तर शत नामावली बघा, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, असं नमः म्हटल्यानंतर तुम्ही एक जर बेलपान असेल तर ते शिवलिंगाला अर्पण करायचं आहे, पुन्हा हातात घ्यायचं आहे, पुन्हा ओम महेश्वराय नमः नमः झालं का पुन्हा अर्पण करायचं आहे, पुन्हा तुम उजव्या हातात घ्यायचं आहे. असं करत करत तुम्हाला संपूर्ण एकशे आठ शिव बघा श्री शिव अष्टोत्तर शत नामावली म्हणत म्हणत हे बेलपान अर्पण करायचं आहे. तुमची महादेव नक्कीच इच्छा पूर्ण करतील. बघा हे नंदी पक्षात महादेवांचं जे तत्व आहे ते पृथ्वीवर जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्यात, ती नक्कीच पूर्ण करतील. भोलेनाथ बघा, त्यांचं नावच भोलेनाथ आहे. ते भोळे महादेव आहे, ते सांब सदाशिव आहे. ते अगदी छोट्यातल्या छोटेने सेवेने देखील प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. ज्या ज्या घरात ही सेवा होते ना, तिथे महादेवांच्या कृपा आशीर्वाद राहतो, त्या घरात कसलीच कमतरता राहत नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.